नाही पहिल्या दिवशी वर्गात पण नाही.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning.
काय आहे मुलांना आज? आनंददायी शनिवार. आज आपल्याला कितवा प्रयोग करायचा आहे सांगा बरं. आजच्या प्रयोगाचं नाव काय आहे?
आयोडीनच्या मदतीने स्टॉर्चचे प्रमाण.
स्टार्चचे. हा, परत एकदा मी सांगते, माझा एक आता आयोडीनच्या मदतीने स्टार्चचे प्रमाण तपासणे. तर आता आपण सगळ्यात पहिले बघूया आपल्याला याच्यासाठी साहित्य काय लागते. पहा बरं, साहित्य काय काय लागते. हुसेन समोर ये. हा, माझ्या हातामध्ये काय आहे? आपल्याला एक आलू लागेल. त्याच्यानंतर एका वाटीत माझ्याकडे बेसनाचं पीठ आहे. हा, एका वाटीमध्ये ज्वारीचं पीठ आहे आणि एकामध्ये दाण्याचं कूट आहे. शेंगदाणे असतात की नाही, त्या दाण्याचं कूट आहे. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे हे आहे आयोडीनची बॉटल. आता आपल्याला कधी काही लागते वगैरे, आपण आयोडीन लागतो ना जखमेवर, तर ते हे आयोडीन आहे. आणि त्या आयोडीन घेण्यासाठी आपल्याकडे आहे इंजेक्शन. काय करू बघा आपण आता कसं कसं तपासायचं आयोडीनचे प्रमाण.
मदत झाली का?
हम्म. काय केलं मी? शांततेनं प्रयोग बघून घ्या, समजून घ्या, मग तुम्हाला पण करायचं आहे. आता याच्यामध्ये आयोडीन घेतलं का रे मी? आता तुमच्यासमोर दोन आलू आहे ना, थोडं असं खाली करा. याच्यावर बघा मी काय केलं, दोन थेंब, अरे दोन थेंब आयोडीनचे टाकले. थोड्या वेळाने बघू आपण काय होते. हा,
खालीच बसा ना.
नंतर बघ, दाण्याचा कूट घेतला याच्यात आपण त्याच्यामध्ये टाकून बघूया.
जागेवर बसा रे.
ते बाकीच्यांना पाहू द्या ना रे.
स्टॉप कर एक मिनिट. केलं ऑन? हा बघा, आता मी काय केलं, दोन दोन थेंब पहिले याच्यावर टाकलं, आलू बटाटावर, मग दाण्याच्या कुटवर टाकलं, नंतर ज्वारीच्या पीठवर टाकलं आणि बेसनावर टाकलं.
तिच्या सरांना नाच मारली.
हां, पहा बरं आता.
तिच्या
हा, तू इकडे ये, इकडे ये गणेश. सांग बरं आता मला, तुला कोणतं याच्यातलं निळसर, लालसर वाटते, काळसर वाटते? बटाटा कसं झाला? झाला का निळसर? हां, याच्यामध्ये टाकले, झाले का? सगळ्यात जास्त डार्क कोणतं झालं सांग बरं.
नाही नाही, हे झालं बटाटा आहे ना, थोडा हे नंतर हे. मग सगळ्यात जास्त स्टार्चचं प्रमाण कशामध्ये आहे? बटाट्यामध्ये आहे. थोडं स्टॉप करून याच्यावरून आपल्याला कळते की हा जो बटाटा आहे ना, हा सगळ्यात जास्त काळा पडला ना, हा बघा इथे दिसते ते काळा पडलेला आहे. मग याच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण आपण बघू, जे जास्त काळा पडला त्याच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण कसं आहे?
जास्त.
जास्त आहे. त्याच्यानंतर दोन नंबरला काय पडलं? अं, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, सॉरी ज्वारीचं पीठ. त्याच्यानंतर तीन नंबरला शेंग दाण्याचा कूट पडला थोडासा बघा, आणि बेसनाचं थोडं कमी पडलं, म्हणजे सगळ्यात जास्त स्टार्च आहे बटाट्यामध्ये.
आलू.
बटाटा दोन नंबर आपलं ज्वारीचं पीठ, तीन नंबर दाण्याचं कूट आणि चार नंबर आपलं हे. आता मला सांगा, आयोडीन, काही प्रश्न तुम्हाला विचारतो, प्रयोग समजला का तुम्हाला?
हो.
आयोडीन टाकल्यावर जर स्टार्च असेल तर पदार्थाचा रंग कसा होतो?
निळा.
काळा, निळसर काळा, बरोबर आहे ना? आणि कमी असेल तर कमी होतो. मला सांगा आता आपण आयोडीन युक्त नमक खातो का?
नाही.
आयोडीन युक्त नमक खात नाही आपण, मीठ खातो. आयोडीनची जर कमी असेल तर काय कोणता रोग होतो माहिती आहे का तुम्हाला? आज याचं उत्तर शोधून आणा, ठीक आहे? याचे प्रश्नाचे उत्तर लिहून आणा. आणि हा प्रयोग आता आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. कट करू नको. हम्म. काय टाकलं तू?
आयोडीन.
हां, थोडं याच्यावर टाकून बघ.
आणा नाही तर इंजेक्शन टाकतो मी.
हम्म.
मॅडम, इंजेक्शन टाकतो.
हम्म, टाका ना. हम्म. आलूवर बटाटावर टाकलं. आता कशावर टाकत आहे तू? हुसे.
पिठावर.
हम्म. आता दाण्याच्या कुटवर टाकत आहे. बघ आकार बदलला का? पेपरवर नको पडू देऊ,
पडत नाही दिसत.
चम्मचवर टाक. हम्म, बघ कसं टाकून. हम्म. बघ काय झालं, सगळ्यात जास्त कोणतं पडलं है ना? हम्म. <coughs> हम्म. थोडं थोडं टाक बेटा, एक एक थेंब, जास्त नको घेऊ. हां, पेपरवर पडते ते. हे कशावर टाकते तू आता?
शेंगदाण्याचं कूट.
हम्म. वाटतो का फरक? बघ बरं, सगळ्यात जास्त काय काळं पडलं?
आलू.
हम्म. आलू जास्त पडलाय ना. हम्म. हुसेन तू बघ आता कशावर टाकते तू? हम्म.
ज्वारीच्या पिठून.
बघ बरं, फरक दिसतो का तुला? कशाचा रंग बदलला तर? हम्म. हम्म. दिसतो फरक? सगळ्यात काळं काय पडलं है ना? दोन नंबर.
ठीक.
हां, पीठ. Very good. तू टाकून बघ. तू टाकलं? सगळ्यात जास्त काळा काय पडलं बेटा? काळं निळं. हां, म्हणजे स्टार्चचे प्रमाण सगळ्यात जास्त कशामध्ये आहे? हां, छान. इकडे मुलीकडे दे बेटा. हम्म. हम्म. बघ बेटा, केला तुम्ही प्रयोग बेटा? हां, सगळ्यात जास्त काळं काय पडलं? बटाटा म्हणायचं बेटा.
बटाटा.
हां, कमी सगळ्यात जास्त काय पडलं? बेसनचं पीठ आहे ना? तुम्ही केलं? Very good. आज सर्वांनी प्रयत्न केला, सगळ्यांना आयोडीन भेटलं? हां, करून बघा. तुम्ही केलं? तुमचं राहिलंय का? बर. असं सगळ्यांनी सामान आणून छान प्रयोग करायचा.